शिवभक्तांनी सोमवारच्या अष्टमीला ह्या गोष्टी केल्या तर जीवनातील दुःख तकलीफ दूर होईल. नंबर एक, सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी किंवा प्रत्येक महिन्यात शिवरात्री येते. सोमवारची अष्टमी किंवा सोमवारची शिवरात्री पडेल तेव्हा प्रत्येक महिन्यात शिवरात्री येते, तर प्रयत्न करावे की थोडेसे देशी गाईचे दूध थोडे आपल्याला प्राप्त झाले तर ते दूध वाटीत घेऊन बेलपत्राच्या पानांनी एक एक थेंब, आपल्याला जास्त दूध मिळाले नसेल तर एक चमचाभर जरी असेल तरीही ते दूध, परंतु ते फक्त देशी गाईचे दूध असले पाहिजे. सोमवारच्या अष्टमीला किंवा सोमवारच्या शिवरात्रीला त्या दिवशी केवळ देशी गाईचे बेलपत्राच्या पानाने तुमच्या घरात शिवलिंग असेल तर किंवा तुमच्या जवळपास शिवलिंग असेल त्यावर एक एक थेंब बेलपत्राच्या पानांनी समर्पित करत श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पंचाक्षर मंत्र नमः शिवाय किंवा तेहतीस अक्षराचा मंत्र महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून भगवान शिवावर देशी गायचे दूध समर्पित करून त्या बेलपत्राला अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित करून द्यावे. मग तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी अप्लाय कराल तर देवाधिदेव महादेव आपले हात पकडून पुढे नेतील. मेहनत करावी लागेल, कर्म पूर्ण करावे लागेल, अभ्यास चांगला करावा लागेल. मेहनतीबरोबरच भगवान शिवावर देशी गायचे दूध समर्पित करावे आणि ते बेलपत्र अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित करून द्यावे. बेलपत्राची दांडी जिथून जलाधारीतून जल खाली पडते त्या बाजूने असावी. नंबर दोन, जर मुला मुलींचे लग्न होत नसेल सोमवारच्या अष्टमीला एक लाल फूल, त्या फुलाला चंदन लावून शिवलिंगावर जिथे अशोक सुंदरीचे स्थान आहेत, ज्या मुला मुलींचे लग्न विवाह होत नाही त्यांनी अशोक सुंदरीच्या स्थानावर ते लाल फूल अर्पण करावे. मात्र तीन महिन्यामध्ये त्यांचा विवाह ठरतो. नंबर तीन, खूप दिवसापासून तुमचे एखादे काम होत नसेल तर केवळ एकतीस मुगाचे दाणे, एकतीस तांदूळाचे दाणे, एकतीस बेलपत्र घ्यावे. ज्या दिवशी सोमवारची अष्टमी पडेल त्या दिवशी भगवान शिवाच्या मंदिरात जावे. या तीन वस्तू घेऊन जाव्या, मुगाचे दाणे, तांदूळ आणि बेलपत्र. तांदूळ जे एकतीस घेऊन गेलेले आहात ते आपल्या कामना करून भगवान शंकराच्या मंदिराच्या दरवाजात ठेवावे. दरवाजात कुठेही एका बाजूने ठेवावे. मुगाचे जे एकतीस दाणे घेऊन गेलेले आहात ते नंदीपाशी, जो नंदीचा उंच पाय असतो त्या पायापाशी ते एकतीस मुगाचे दाणे ठेवावेत आणि जे एकतीस बेलपत्र घेऊन गेलेले आहेत शिवलिंगावर ते.
अशोक सुंदरीची जी जागा आहेत त्या जागेवर आपली कामना करून ते एकतीस बेलपत्र पिवळे चंदन आणि लाल चंदन लावून ते समर्पित करीत जावे. बेलपत्राच्या दांडीचा भाग जिथून जलाधारीतून पाणी खाली पडते त्या दिशेने असावे. आपण निवेदन करून बघावे. एक सोमवारच्या अष्टमीला करून बघावे. दुसऱ्या सोमवारच्या अष्टमी येईपर्यंत आपले काम झालेले असेल. बाबाला निवेदन तर करावे. नंबर चार, जे धोत्र्याचे फूल असते आणि ज्या धोत्र्याच्या फळाची दांडी लाल असते ते धोत्र्याचे फळ सोमवारच्या अष्टमीला देवाधिदेव महादेवाला समर्पित केले जाते, तर त्यांच्या घरात कधी संपदाची कमी राहत नाहीत. नंबर पाच, जो व्यक्ती मोठ्या आजाराने ग्रस्त असेल, कॅन्सर सारख्या आजाराने किंवा एखाद्या दुसऱ्या आजाराने, तर महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून जप करून लाल दांडीचे धोत्र्याचे फळ एक मिळाले किंवा पाच मिळाले तर कोणत्याही एकांतेश्वर महादेवाचे शिवमंदिर एकांतामध्ये असेल, तिथे कोणी जात नसेल, आपण एखाद्या रोडवरून जात असेल, एकांतेश्वर महादेव जर आपल्याला दिसले, खूप आजाराने ग्रस्त असेल तर महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून किंवा एखाद्या ब्राह्मणाकडून महामृत्युंजय मंत्राचे जप करून किंवा भगवान शिवाच्या मंत्राचे जप स्वतः करून, तेही न जमले तर पंचाक्षरी मंत्र नमः शिवाय किंवा षडाक्षर मंत्र ओम नमः शिवाय किंवा shri शिवाय नमस्तुभ्यम जप करून ते लाल दांडीचे धोत्र्याचे फळ ते पाच फळ एकांतेश्वर महादेवावर समर्पित करू शकता. आजार थांबेल. जे औषधे खात आहेत ते शरीराला लागण्याला प्रारंभ होईल आणि स्वस्थ होण्यासाठी प्रारंभ होईल. नंबर सहा, सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी भगवान शंकराला बेलपत्र जरूर समर्पित करायला पाहिजेत. ते पण सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये. घरात संपदाची कमी असेल, लक्ष्मी येत नसेल, व्यापार व्यवसाय चालत नसेल, नोकरी मिळत नसेल, खूप तकलीफ चालू असेल, सात बेलपत्रावर केसर घासून त्याचे चंदन बनवून बेलपत्रावर मधल्या पानावर ओम लिहायचे आहेत. पाच बेलपत्रावर ओम लिहायचे आहेत आणि दोन बेलपत्रावर एकावर आदिशक्ती जगदंबाच्या नावाने केसराच्या चंदनाची बिंदी लावायची आहेत आणि दुसऱ्या बेलपत्रावर श्री गणेश आणि रिद्धी सिद्धीच्या नावाची बिंदी लावायची आहेत आणि भगवान शिवावर समर्पित करून द्यायचे आहेत. नंबर सात, सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी जर पाच बेलपत्र भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित केले तर व्यक्ती जे विचार करून ज्या कामनासाठी, ज्या मनवंचित फलासाठी बेलपत्र अर्पण करतो त्याची मनवंचित कामना मात्र तीन महिन्यामध्ये पूर्ण होते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.